डाँ.तनपुरे कारखाना सुरू करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मदत मिळणार. शेतकरी विकास मंडळ हे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचा पुरस्कृत पॅनल असून डाँ.तनपुरे कारखाना सुरू करण्यासाठी उपमुख्यमंत्री शिंदे मदत करणार असल्याचं शेतकरी विकास मंडळाचे प्रमुख रामचंद्र उर्फ राजू शेटे यांनी सांगितलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे शेतकरी विकास मंडळाचे उमेदवार सुरेश महादू शिरसाट यांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी राजू शेटे बोलत होते. यावेळी शेटे यांनी आपल्याला कारखाना चालू करायचा आहे. कारखाना चालू करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शब्द घेतला आहे. त्याचबरोबर महायुतीच्या सहकार्यातूनच कारखाना चालू केला जाणार आहे, असं शेटे यांनी सांगितलंय. कारखाना कर्जातून बाहेर काढण्यासाठी शेतकरी विकास मंडळाला विजयी करण्याचं आवाहन शेटे यांनी केलंय. गुरुवारी सकाळी कारखाना कार्यस्थळावरील लक्ष्मीनारायण मंदिरात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रचारास अधिकृतपणे सुरुवात केली. या प्रचार दौऱ्यामध्ये चिंचविहिरे, गणेगाव, कणगर, वडनेर, कानडगाव, तुळापूर, निंभेरे, तांभेरे, तांदुळनेर, रामपूर, कोल्हार खुर्द, चिंचोली, गुहा आदी गावात सभासदांच्या गाठीभेटी घेऊन शेतकरी विकास मंडळाला विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी शेतकरी विकास मंडळाचे सर्व उमेदवार, जिल्हा परिषद सदस्य धनंजय गाडे, भास्कर गाडे, सुहास उंढरे, संतोष भाऊ येवले, गणेश हारदे, नानासाहेब झुंधारे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, माऊली टेकाळे, विकास विलास सैदोरे, सतीश बोरुडे, नारायण घाडगे, कुलदीप पवार, गहिनीनाथ शेटे, राहुल तमनर, गणेश खुळे, ग सुरेश गागरे, दिगंबर घोगरे, संजय भोसले, रामनाथ शिरसाट, भाऊसाहेब लोंढे, मालकर साहेब, अंतोन भोसले, दादाभाई शेख, दिग्विजय शिरसाट यांच्यासह व्यापारी, कामगार, सभासद आदी उपस्थित होते. S R B न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
आज तेवीस तारीख आणि आजचा हा आमचा शेतकरी विकास मंडळाचा प्रचार दौरा हा आम्ही सकाळपासून चालू चालू केलेला आहे. राहुरी कारखाना येथे लक्ष्मीनारायण देवस्थान आणि महादेवाचं मंदिर या दोन्ही ठिकाणी ना नारळ वाढून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही हा दौरा चालू केलेला आहे. आणि हा दौऱ्याची सांगता आज गोवा येथे होणार आहे. त्या तीन गाव आमचे अजून बाकी आहे. कोल्हार येथे कोल्हार येथे आता हा आमचा दौरा झाला आहे. इथून पुढं गोवाला जाणार आहे. तर तिथला दौराची सांगता आज या गटाची सांगता या गोवामध्ये होते. तर या दौऱ्याचं एकच वैशिष्ट्य आहे की आपण एकोणतीस तारखेला जो सांगता होणार आहे या प्रचाराची, त्या सांगत्याचा या लोकांना भेटून, सभासदांना भेटून, व्यापाऱ्यांना भेटून ते निमंत्रण देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि गावागावात भेटी घेऊन आम्ही ते निमंत्रण देऊन या दौऱ्याची सांगता आज गोवा इथं करणार आहे. असं प्रत्येक गटामध्ये जाऊन आम्ही या लोकांच्या, सभासदांच्या आणि व्यापाऱ्यांच्या भेटी घेणार आहोत आणि त्यांना निमंत्रण देऊन एकोणतीस तारखेला कारखान्याच्या अडीअडचणी आणि कारखाना कसा बाहेर काढायचा याच्यासाठी आम्ही यांना निमंत्रण देतो आणि त्या एकोणतीस तारखेला आम्ही सविस्तर मांडणी करणार आहोत. मधल्या पिरियडमध्ये हा जो शेतकरी विकास मंडळाचा पॅनल केलेला आहे तर हा तसा शिंदे साहेब पुरस्कृत पॅनल आहे शिवसेनेचा. फक्त बॅनर आपल्याला देताना या पक्षामध्ये आपण जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करतो त्यावेळेस आपल्याला कुठला पक्षावरती काम करता येत नाही, म्हणून शेतकरी विकास मंडळाच्या नावावरती हा पॅनल केलेला आहे आणि तो पॅनल तयार करून आपण ही संस्था अतिशय चांगल्या नावारूपाला आणणार आहे आणि त्याच्यासाठी शिंदे साहेब आपल्याला पाहिजे ती मदत करणार आहे. आणि हा हे करीत असताना सर्वच महायुतीचे महायुती व घटक पक्ष आम्ही सर्वजण बरोबर राहून हे विकासाचा दृष्टिकोन ठेवून हा विजन कसं काढायला नेता येईल हे बघू आणि शंभर टक्के हे सक्सेस होईल अशी खात्री आम्हाला सर्वांना आहे.
कसा प्रतिसाद कसा मिळतो?
एकदम चांगला प्रतिसाद आहे. आज सकाळपासून आम्ही हा जो प्रोग्राम केलाय तर एकाही ठिकाणी अशी अडचण आली नाही की इतका हा प्रोग्राम कसा असतो येळामध्ये ज्याच्या त्याच्या शेतीचे काम, हा हा शेती कारखाना म्हणजे हा शेतकऱ्याच्या निगडीतला विषय आहे, तरी पण प्रत्येक ठिकाणी पंधरा वीस, मोठ्या गावामध्ये पन्नास साठ लोक आम्हाला सभासद भेटले आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आणि ते तर म्हणते तुम्ही येण्याची सुद्धा गरज नाही, पण आपण स्वतः एक हात जोडून आलं तर बरं असतं, परत कोणी म्हणायला नको पुन्हा का आपल्यापर्यंत कोणी आले नाही म्हणून.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.